नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत असा. खरं तर बऱ्याच दिवसांनी हे ब्लॉग बनवत आहे. तर गेले 7 दिवस आमच्या गावची gramdevata आई यक्षिणी मंदिरमध्ये सप्ताह चालू होतो आणि काल शेवट झालो 7 दिवस आणि आजचं 8वो दिवस. तर दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा देवतरंगकाठीसह देवीची पालखी आणि संपूर्ण गाव आमच्या निर्मला नदीकाठावर आंघोळीसाठी जाणार आहोत. तर <clears throat> देवळाकडनं देव तरंगकाठी वगैरे पालखी संपूर्ण गाव इकडे नदीकाठावर योग निघालेले असत. आमच्या वाडीतनंच पुढे तिकडे जातले आहेत. सो ह्यो सोहळो संपूर्ण कशा प्रकारे होतो ना तुमका थोडक्यात दाखवतोय. आणि त्यानंतर आज तुळशीची लग्न वगैरे होतली आहेत, तर आपण तुमका बघूक मिळतला. तर आत्ता मी तिकडे जातोय. सो व्हिडिओ सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळींनो, देवतरंगकाठी, देवीची पालखी आणि संपूर्ण गाव आता येऊन आमच्या कुंभारवाडीमध्ये येऊन पोचले. तर आता ह्याच रस्त्यान पुढे नदीकाठावर जातले. तर मंडळींनो, एक गोष्ट तुमका सांगतोय, अशी ही दैविक क्षण आमका अनुभवाक मिळतात, ह्यासाठी आम्ही खरंच खूप भाग्यवान आसा. सो मंडळी, ही आपली निर्मला नदी असा आणि आपली देवांची देव तरंगकाठी आणि देवीची पालखी आता ते येऊन थांबली आहे. थोड्या वेळात देवांची आंघोळ वगैरे होतली, गावातली मंडळी आंघोळ करतली. तर कशा प्रकारे ह्यो सोहळा असतो तो थोडक्यात बघूया आपण. खडे इलो शनी.
सो मंडळी, देवांची आंघोळ वगैरे झाली, म्हणजे खांबांका आंघोळ घालण्यात आली आणि त्याच्यानंतर आता गावातले जेवढे मंडळी आहेत ना ते नदीपात्रात उतरले आहेत आंघोळीसाठी. सो आता इकडचे काय धार्मिक जे विधी होते ना ते होतले आहेत आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा मंदिराकडे जाण्यासाठी मार्गस्थ होतले आहेत. हो ना, पडलो हां.
भाई साफसूफ कर सगळा.
बोल. आंघोळ वगैरे झाल्यानंतर पुन्हा एकदा देव मंदिराकडच्या दिशेने जाण्यासाठी मार्गस्थ झाले. तर आता संपूर्ण गाव, देव तरंगकाठी, पालखी आता आपल्या कुंभारवाडीमध्ये विश्रांतीसाठी थांबले आहेत. मंदिराकडे जाताना ठिकठिकाणी देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो, म्हणजे ठिकठिकाणी देवीची ओटी भरली जाते आणि त्यानंतर मंदिराकडे गेला की ह्या संपूर्ण सोहळ्याची सांगता होते.
जाऊया गो, इकडूनच जाऊया रस्ता.
तर मंडळी, संध्याकाळची वाजले 7:30 आणि आत्ता आमच्या वाडीत तुळशींची लग्न लावली जातली आहेत. तर ही आमच्या घरची तुळस असा, कालच रंगवून तयार केलेली, आजूबाजूक सारवून त्यावर रांगोळी काढली हा. तर आता वाडीतली मंडळी जमा झाली ना की ह्या तुळशी लग्नाचो कार्यक्रम हा तो पार पडतलो.
तांदूळ म्हणजे
वरती वरती.
चिरमुल्यो चिरमुले.
शाकाहारी.
नको माका.
फोटो काढले, फोटो घेतले रे बुवा. फोटो आल्याचे मी फोटो घेतले. हा. टकले तरी रावले, ते बघ, दोन तीन रावले.
मंडळी, हे व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्यावा, सोयन रहा.